तुकाराम महाराज बोललेले आहेत, पुत्र व्हायचा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, चार छक्क्यांपेक्षा एक पक्का बरा आणि संडापेक्षा माझ्यासारखा गुंड बरा.
संजय जांभळे उमेदवारी अर्ज मागे घेणार असल्याची अफवा उठवणाऱ्या विरोधकांवर जिल्हा परिषदेचे उमेदवार संजय जांभळे यांनी पत्रकार परिषद घेऊन तोफ डागली. विरोधकांच्या पायाखालची हवा गेल्याने ते अशा अफवा उठवत आहेत. तसेच येत्या बुधवारी सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता क्षेत्रेश्वर मंदिरातून नारळ फोडून प्रचाराला सुरुवात होईल. यावेळी सर्व मतदार नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संजय जांभळे यांनी केले.
प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी अशी अफवा करायला आता सुरुवात केली की सत्तावीस तारखेला संजय जांभळे फॉर्म पाठीमागे घेणार आहे. मला कलकलीची मतदार बांधवांना विनंती आहे की मी समाजाशी कधीच गद्दारी करणार नाही आणि मरता मरता असला बालंट मी लावून घेणार नाही. आयुष्य खूप मोठं असतं पण छोटं पण असतं. त्याच्यामुळं विरोधकांची पायाखालची हवा गेलेली आहे आणि आता नको ते अपप्रचार करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं या अपप्रचारावर विश्वास ठेवू नये. मी सत्तावीस तारखेला प्रचाराचा श्रीफल सकाळी दहा वाजता क्षेत्रेश्वर मंदिर वडखल या ठिकाणी वाहणार आहे. तरी सर्व मतदार बंधूंना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी वडखल श्री क्षेत्रेश्वर मंदिरात सकाळी दहा वाजता हजर राहायचं आहे. आदरणीय जयंतभाई यांचा पूर्ण माझ्या पाठीशी वरद हस्त आहे आणि त्याच्यामुळं अर्ज पाठीमागे घेणं आणि जनतेला फसवणे हे माझ्या रक्तात नाही. मी मर्दाची अवलाद आहे. मला लढायला आवडतं, मला पळून जायला आवडत नाहीये.
तुकाराम महाराज बोललेले आहेत की पुत्र व्हायचा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, चार छक्क्यांपेक्षा एक पक्का बरा आणि शंडापेक्षा माझ्यासारखा गुंड बरा. त्याच्यामुळं माझ्यावर अफवा करू नका, माझ्या विरोधात अफवा पसरवू नका. आणि खरंच जर तुम्हाला लढायचं आहे तर पायावर पाय ठेवून लढा. ही जनता तुम्हाला आज गा-, गावोगावी जाता तुम्हाला जाब विचारते की तुम्ही साडेआठ वर्षात काय केलं. तुम्ही कुणाच्या सुखदुःखात नाही, तुम्ही कुणाच्या एखाद्याला मदत करायची आहे तर तुम्हाला प्रशासन कसं चालवायचं ते पण माहिती नाही. मग साडेआठ वर्षे काय तुम्ही गोट्या खेळत होते का? त्याच्यामुळं सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की हा संजय जांभळे आहे, हा संजय जांभळे कधी माघार घेत नाही. हार जीत होत असते पण त्याला पण सामोरे जायची ताकद या संजय जांभळेमध्ये आहे. त्याच्यामुळे सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की यावेळेस हा जनतेचा विजय शंभर टक्के होणार, यातील मात्र खा-, खंत नाही.